श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. बघा तर उद्या महाशिवरात्री आहे. उपवास असो किंवा नसो पण स्वयंपाकघरात करू नका या गोष्टी, नाहीतर बनाल पापाचे भागीदार. तर कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात बनवायच्या नाहीत? तर बघा मंडळी, बऱ्याच घरांमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला हे अत्यंत खूप खूप महत्त्व आहे. म्हणजे महाशिवरात्रीला महादेवांची आपल्यावर कृपा व्हावी, महादेव आपल्यावर प्रसन्न व्हावे यासाठी प्रत्येक भक्त व्रत वैकल्य त्याचबरोबर पूजा पाठ मंत्र उपचार करत असतो. पण काही भक्त, काही जण फक्त पूजापाठ करतात पण व्रतस्थ राहत नाहीत, व्रत करत नाहीत. काही त्यांच्या आजारपणामुळे, डायबिटीज वगैरे असे काही कारणं असू शकतात किंवा काही जण करतच नसतात पण फक्त पूजापाठ करत असतात. तर त्या व्यक्तींसाठी बघा, म्हणजे उपवास न करणाऱ्या व्यक्तींसाठी आहे बरं का. तर उपवास नसेल तर घरामध्ये इतर कोणाचा उपवास असेल तर त्या घरामध्ये बघा उपवास नसलेल्या व्यक्तीसाठी अजिबात ह्या गोष्टी बनवायच्या नाहीत. तर कोणकोणत्या आहेत ज्यामुळे आपण पापाचे भागीदार होऊ शकतो? तर ह्या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. त्यापैकी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कढी, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मसूर डाळ, तिसरी गोष्ट गाजर, चौथी बैंगन म्हणजे वांग आणि पाचवी गोष्ट ती म्हणजे पनीर. ह्या पाच गोष्टींचा स्वयंपाकात समावेश अजिबात करू नका, यामुळे तुम्ही व्हाल इतर पापाचे भागीदार. ही माहितीपूर्ण व्हिडिओ अवश्य तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. महाशिवरात्रीच्या व्रतात ह्या पाच गोष्टी घरात अजिबात बनवू नका. ज्यांचे व्रत नाही त्यांनासुद्धा खाऊ घालू नका. आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीचे व्रत सोडतानासुद्धा ह्या सहा ज्या भाज्या आहेत, सहा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरात बनवू नका आणि उपवास सोडू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. कमेंटमध्ये अवश्य लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.